वा चिंता करू नकोस आम्ही तुला तमस बणाव देव ही कसोडीच कड़े आहे तो भगवंताच्या कसोडीतून तराई धरला त्याच्या सायासाठी भगवंत निजधामाहून या भूतलावर अवतरित झाले देवा एकादा भक्ताची कसोडी

देवतांची कसोटी देवता एखाद्या भक्ताची जेव्हा कसोटी घेतात तेव्हा उंच अशा कडेवर त्या भक्ताचा कडेलोट करतात परंतु त्याला अलगत फुलाप्रमाणे झेलण्याचं कार्य सुद्धा तोच भगवंत करतोय यावर विश्वास ठेव कारण या विठ्ठल अवतारात मला तेच घडवायचंय समस्त शास्त्राचं ज्ञान या संत संप्रदायाकडून या सर्वसामान्य जनांपर्यंत पोहोचविण्यासाठी हा विठ्ठल धारण केला हे नारदा ज्याप्रमाणे पितामा भीष्म गुरुद्रोव अंगराज कर्ण हे देखील पुण्यात्माच होते परंतु त्याने धरलेली संगत त्या संगतीचा परिणाम काय झाला हे तुला प्रत्यक्ष आहेच रा आणि म्हणूनच माझी साऱ्या भक्तांना कळकळीची विनंती आहे कि अहंकारचा लोभ न धरता धनाचा मोहाचा लोभ न धरता त्या भगवंताच अखंड नामस्मरण चालू ठेवा जेणेकरून आनंदाच्या क्षणी तुम्ही भगवंताला आठवत असाल दुःखाच्या क्षणी तुम्ही भगवंताला आठवत असाल पण ज्या वेळी संकट पडेल त्या त्यावेळी त्या तो भगवंत तुमच्या हाकेला धावून आल्याशिवाय राहणार नाही हे नंदा या दामाजी पंथाची परीक्षा आम्ही पाहतो आहोत संकट हे कुठल्या तऱ्हे दुरापास्त करणार आहोत हे प्रत्यक्षानं पहा प्रत्यक्षानं पहा प्रत्यक्षानं पहा